बैलगाडी शर्यत म्हटलं की आजगे आणि पालू, त्याचबरोबर कुरसुम.
निश्चित सर, नुसत्या बैलगाडीत नाही, नांगराच्या शर्यतीत सुद्धा पालूच्या बऱ्याच जोड्या असायच्या, आजग्याच्या पण असायच्या.
शंभर टक्के.
आणि ही बघा गावठी बैल, हा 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 हा, लांजातल्या पालूतली बैल आहेत. आणि जोडी पळवतोय पांढऱ्या गुरवचा मुलगा munna gurav. अरे जाऊ दे जोरात, जबरदस्त वेगाची जोडी आहे, अतिशय सुंदर. राज्यस्तरीय मैदानात जिंकायचंच आहे. बघा लाखा लाखांच्या बैलांना फाईट द्यायला या मैदानात उतरलेली ही गावठी बैल.
सर्वांनी बाजूला व्हायचं, गाडीच्या उत्पात घेत नाही, वेगात पोहोचेल.
गुरुवांच्या पिढीतला हा तिसरा ड्रायव्हर. या ठिकाणी आबा गुरुवांनी अनेक वर्ष मैदान गाजवली, त्यानंतर पांढऱ्या गुरु आणि आता munna gurav.
मैदानाच्या ट्रॅक मध्ये ट्रॅक मधल्या बाजूला व्हायचं, ट्रॅक मध्ये बरेच प्रेक्षक दिसतात.
जोडी परतानावर गेली, परतान झालं बघा.
परतली परतली परतली.
अरे आली गावठी जोडी, बघा किती सेकंदात परतानावर गेली. बाजूला वा, बाजूला वा, शेतकऱ्याला अन्याय करू नका. प्रेक्षकांनी मागे वा.
हे सगळे बाजूला, सगळे बाजूला. तुषार, वैभव, हे जरा खाली उतरा सगळे.
आली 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 गावठी बैलांची जोडी आली. जरा प्रेक्षकांनी टाळ्या वाजवा या बैलांसाठी आणि या ड्रायव्हरसाठी सुद्धा टाळ्या होत्या. जबरदस्त टाळ्या व्हायला पाहिजेत. अरे वा, बैल बघा केवढीशी आहेत आणि तो ड्रायव्हर बघा कशा प्रकारे जोडी हाणतोय. अरे वा का, जबरदस्त munna gurav एक नामांकित असा हा उदयोन्मुख ड्रायव्हर, अतिशय सुंदर.
एक मिनिट चौतीस सेकंद अठ्ठावीस पॉईंट. घाटी जोड्या, घाटी जोडे असताना देखील ही गावठी जोडी आपले.
निश्चित सर.